नमस्कार, नेहा चॅनलमध्ये मी नेहा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. नवदुर्गेतील चंद्रघंटा देवी दुर्गा देवीचे तिसरे स्वरूप मानले जाते. नवरात्रात तिसऱ्या दिवसाच्या पूजेला विशेष महत्त्व असल्याचेही सांगितलेले आहे. तर असे हे तिसऱ्या दिवशी स्वरूप असलेले दुर्गा चंद्रघंटा देवी हिचे महती, स्वरूप, महात्म्य तसेच महत्त्व काय आहे, चला जाणून घेऊया. चंद्रघंटा देवीच्या ललाटावर चंद्र शोभायमान असल्यामुळे दुर्गादेवीच्या या स्वरूपाला चंद्रघंटा असे संबोधले जाते. दुर्गादेवीचे चंद्रघंटा स्वरूप कल्याणकारी आहे. चंद्रघंटा देवी दशभुजा आहे. देवीच्या गळ्यात पांढऱ्याच फुलांची एक माळ आहे. भूतलावर धर्माचे रक्षण आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रघंटा देवी प्रकट झाली असे मानले जाते. या देवीची उपासना, आराधना आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त करून देते. यासह तिसऱ्या दिवशी केलेल्या दुर्गा सप्तशती पठणामुळे उपासकांना यश, प्रगती, कीर्ती, मान सन्मान प्राप्त होऊ शकतो असेही म्हणतात. चंद्रघंटा देवीचे वाहन सिंह असून तिची मुद्रा नेहमीच युद्धासाठी सज्ज अशा प्रकारची असते. दुर्गादेवीच्या या रूपाची आराधना केली असता तुमचे मन सजग होऊन भावनांवर नियंत्रण तुम्हाला मिळवता येते. खंबीरपणाही वाढीस लागतो. आपले व्यक्तिमत्व सुधारण्यास आपल्याला मदत होते. चंद्रघंटा देवीच्या पूजनाच्या वेळेस जर तुम्ही पिवळ्या किंवा सोनेरी रंगाची वस्त्रे परिधान केलीत तर उत्तम. तसेच चंद्रघंटा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्यही दाखवला जातो. यामध्ये खीर, बर्फीचा आवर्जून उपयोग करतात. याशिवाय देवीला मध अर्पणही केले जाते. धार्मिकदृष्ट्या विचार केला तर राक्षसांबरोबर या काळात देवीचे युद्ध सुरू असते. पौराणिक कथांच्या आधारे विचार करायचा झाल्यास देवी सतत आपल्यावर प्रहार करणाऱ्या, मानवजातीला किंवा निसर्गाला त्रास देणाऱ्या ज्या दुष्ट प्रवृत्ती आहेत त्या प्रत्येक प्रवृत्तीचा नायनाट करून ही सृष्टी सुजलाम सुफलाम व्हावी, सज्जन लोकांना सहकार्य व्हावे यासाठी राक्षसांशी युद्ध करत असते. महिषासुराच्या अत्याचाराने व्यथित होऊन सर्व देव त्रिदेवतांकडे गेले. देवतांनी सांगितले की सूर्य, चंद्र, वायू आणि इंद्र यांच्यासह इतर देवतांचे अधिकार महिषासुराने हिरावून घेतले होते. त्यानंतर सर्व देवतांनाही पृथ्वीची चिंता वाटू लागली. जेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि भगवान शिव यांना महिषासुराची माहिती मिळाली तेव्हा ना रागाने त्यांच्या तोंडातून शक्ती बाहेर पडली, ज्यानंतर सर्व देवतांच्या शरीरातून ऊर्जा बाहेर पडली आणि सर्व शक्ती जेथे एकत्र आली तेथे भगवतीचा अवतार झाला, म्हणजेच माता चंद्रघंटेचा जन्म ऊर्जेतून झाला.
माता भगवतीच्या अवतारानंतर शिवजींनी आपला त्रिशूळ दिला, विष्णूजींनी आपले चक्र तिला दिले. सर्व देवदेवतांनी आपली शस्त्रे माता भगवतीला दिली. इंद्रदेवाने मातेला एक वज्र आणि एक ऐरावत हत्ती दिला. नंतर सूर्यदेवाने मातेला धारदार तलवार आणि स्वारीसाठी सिंह दिला. त्यानंतर देवी चंद्रघंटेने महिषासुराचा वध केला. तर अशी ही आहे दुर्गेच्या तिसऱ्या रूपाचीच म्हणजेच चंद्रघंटा देवीची महती. या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थितः. नमस्तस्यै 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 नमो नमः.